तर केंद्र सरकारच्या वाहन कायद्याविरोधात विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण वाहन चालकांनी संप पुकारला असतानाच आता परिणाम मुंबईतील दैनंदिन जीवनावरती सुद्धा पडलेले पाहायला मिळतात. जीवनावश्यक वस्तूंची मुंबईमध्ये होणारा पुरवठा हा वाहतूक बंद असल्याकारणानं होत नसून मुंबईत घरोघरी लागणारा गॅस देखील आज आज पुरवला जात नाहीये. गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रक चालकांनी संपर्क संप पुकारल्यामुळे मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. माहुलगाव इथं दोनशेहून जास्त ट्रक आज सकाळपासूनच संपाच्या भूमिकेत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी, पाहूयात.
केंद्र सरकारच्या वाहन कायद्याला विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण वाहन चालक आहेत त्यांनी संप पुकारलेला आहे. त्यामध्येच पाहायचं झालं तर रस्त्यांवरती फिरणारे सर्व ट्रक हे बंद असल्या कारणामुळे छोट छोट्या ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्यांचा देखील तुटवडा भासू लागलेला आहे. आपण मुंबईतील शिवडी विभागात आहेत. या ठिकाणी पाहायचं झालं तर गॅसचे जे गॅस वाहून नेणारे आहेत, जे ट्रक आहेत, टेम्पो आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी संपूर्णपणे संप पुकारलेला आहे आणि ते गॅस आणि टेम्पो आता गॅस स्टेशनच्या ह्याच ठिकाणी उभे असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवडी येथून देखील मोठ्या प्रमाणात ह्या विभागात आहे तो गॅस पुरवला जातो, परंतु हे संपूर्णपणे गॅस आहेत ते आता याच टेम्पोमध्ये असल्याचं पाहायला मिळतं आणि या इथून एकही गॅस आहे तो आज सकाळपासून बाहेर गेलेला नाहीये आणि त्याचमध्ये ही संपूर्णपणे संपाची भूमिका आहे ती स्वीकारलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काम करणारे कर्मचारी आहेत. काय सांगाल, या ठिकाणावर एकतरी टेम्पो बाहेर गेला का आणि कशा प्रकारे संप पुकारलेला आहे?
नहीं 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 एक भी एक भी टेम्पो नहीं गया। हम्म।
क्या कारण है?
कारण यही जो ड्राइवर लोग का ये जो हड़ताल किए हुए हैं, यही है। हम्म।
किसने कुछ डिमांड किया, मतलब अभी तक, मतलब गैस चाहिए, गैस भेज दो?
नहीं नहीं अभी नहीं नहीं, हाँ ये हो आ रहे हैं, बाहरी लोग आते हैं, लेकिन माल है नहीं तो कैसे मिलेगा उनको।
हम्म हम्म आपके यहाँ पे भी माल है जो बाहर से आता है कि कैसे आता है?
हम्म।
मतलब आप यहाँ पे दे, मतलब लाके बाकी बाकी सब लोगों को देते हैं, तो फिर कंपनी से माल आया कि नहीं?
हाँ, कंपनी से कंपनी से हाँ। हाँ, कंपनी से माल नहीं आ रहा है।
अमृतसर, निखिल चव्हाण, Pudhari News, Mumbai.